रामराम मंडळी आज आपण बटाट्याचे छानसे स्लाईस बनवणार आहोत तेही तळून सर्वप्रथम मी इथे बटाट्याचे साली सोलून घेऊन व्यवस्थित असे काप करून घेतलेले आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्यानंतर इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली होती हे जे काप होते ते व्यवस्थित मी स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घेतले आणि तापलेल्या तेलामध्ये हे जे काप आहेत हे जे, जे स्लाईस आहेत ते टाकून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत अगदी एक मिनिटभर चमच्याच्या सहाय्याने ढवळून ढवळून आपण याला परतून घ्यायचं आहे ही प्रोसेस अगदी झटपट होणारी आहे अगदी पाच मिनिटात ही रेसिपी तयार होते आणि खायला सुद्धा सुंदर चविष्ट लागते तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आता यावरती मी मॅगी मसाला घालून घेणार आहे मॅगी मसाला घातल्यानंतर याची चव अप्रतिम लागते तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा व कमेंटमध्ये ही रेसिपी कशी झाली सांगायला विसरू नका चला तर मग मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये बाय बाय